आणि बैलगाडी मालक खाली पट्टी नियमावली जाहीर केली जाते. लक्षात घ्या, खालून गाड्या सुटताना पट्टीचा योग्य तो वापर करा. पट्टीच्या पुढे पायाला गाडी बाद दिली जाणार आहे. गाड्या खालून सुटल्यानंतर बैलाचा एक पाय किंवा छकडीचा एक चाक दुसऱ्या तासात गेलं गाडी बाद दिली जाणार आहे. निकाला बैलाचा कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढे दिसल त्याच्यावरती निकाल दिला जाणार आहे. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका पुरंदर तालुका यांच्या नियंत्रणाखाली हे मैदान संपन्न होणार आहे. भव्य दिव्य अशा मैदानाचा एक सुटतोय आणि एक सुटला. एक मध्ये या ठिकाणी मैदानाला सुरुवात झाली. पाच गाड्या पळतात, पाच गाड्यांमध्ये लढत चालवली. भव्य दिव्य असं पुणे जिल्हा केसरी मैदानातील एक पळतोय. आड्याला कडेला इकडं करंजेपुलकर पळतात, पड्याल केसनंदकर पळतात. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला कडेला छोट्यानं टाप टाकला आणि विजय प्राप्त केला. अतिशय सुंदर. आईस्क्रीमच्या पाठीमागे ज्या गाड्या लावल्या त्या आईस्क्रीमच्या परदेशी काढायच्या तो, कारण निकाल या ठिकाणी दिल्यानंतर जे गाडी तिथे येणार आहे. घ्या पंचा निकाल घ्या एकचा बंटी.
तीनशे.
गट क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. एकचा निकाल तास क्रमांक चार मधून पळगाडी राजनंदिनी नंदुबाई सागरे गराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदिनी नंदुबाई सागरे गराडेकरांचा या ठिकाणी बजरंग पाहिला. सुंदर गाडी आणली, छोट्यानं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. घ्या गाड्या लावून घ्या, दोन लावून घ्या, वेळ लावू नका.
लॉबी कशी आहे? मग
आ चारचा बघा उप बंटी. निकाल बैलाचा एक पाय छकडीचा एक चाक पलीकडूनच्या तासात गेलं की गाडी बाद आहे. एकचं ऑब्जेक्शन आहे, खाली बघा, चेक करा. गट क्रमांक नियम गट सुटायच्या अगोदरच जे जाहीर केलेले आहेत. अय फिल्डिंग लावणार या बाहेर या. हलगी आली, दोन मिनिटं थांबा, हलगी आली. गट क्रमांक दोन सुटण्यासाठी सज्ज. एकला विठ्ठल केदारी महादेवगुरी खोपी, दोनला भरतसिंह ननावरे राख, तीनला सरपंच गणेश पवार टाकवडे शांताविलास निरगुडी, चारला फिनिक्स सिटी निंबूत, पाच वरती मोर्या प्रसन्न सिया समीर वाडकर, सहाला सानवी निखिल पवार हाडवैद्य, सातला वेताळबा प्रसन्न बोरमा गराडे आणि आठला जय गणेश प्रसन्न शिवन्या लवणे हर्षदादा पायगुडे. हा दोन सुटण्यासाठी सज्ज.
त्यांचं बंटी
बंटी लॉबी आहे ना.
चेक करा, चेक.
गट क्रमांक एकचा निकाल जो दिला होता तो निकाल या ठिकाणी गाडी लॉबी असल्यामुळं तास क्रमांक तीन.